देव दिशे ठाई ठाई भक्त तीन भक्तापायी, सुखालाही आलाया हो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशी म्हणजे वर्षभरातील सर्वात मोठी आणि अतिशय महत्त्वाची एकादशी. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तसेच काहीही झालं तरी एक काम आपल्याला या दिवशी अजिबात करायचे नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण विठ्ठलांची पूजा करत असतो. तसेच श्रीहरिविष्णूंची, बाळकृष्णाची सुद्धा आपण या दिवशी पूजा करू शकतो. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या असतात. अशी कोणतीच व्यक्ती नाही आहे की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये समस्या नाही आहे. आणि कधीकधी या समस्या ज्या आहेत तर त्या सुटत नाहीत, कारण आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणावरती असते. नकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये खूप असतो आणि म्हणूनच आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बाधा येतात आणि आपल्या घरातील जे काही प्रश्न आहेत तर ते मार्गी लागत नाहीत किंवा आपल्या पतीची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सततचे वादविवाद, कलह होत असतात. तर यासाठीच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, संकटे असतील तर ती दूर होतील. तसेच माता लक्ष्मी जी आहे तर तिचे आपल्या घरामध्ये कायमचे अखंड वास्तव्य राहील. श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपल्यावरती कृपा होईल. बघा, तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही बाहेरून व्यक्ती येतात तर त्यांच्यासोबत सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि ही नकारात्मकता नष्ट होण्यासाठी आपल्याला हा अत्यंत साधा सोपा उपाय करायचा आहे. ठराविक काही दिवस असतात, ठराविक काही तिथी असतात, अशा दिवशी आपण असे काही उपाय केले तर त्याचे रिझल्ट आपल्याला मिळत असतात. हे उपाय रोज केले तर अतिशय उत्तम, परंतु रोज करणे आपल्याला शक्य होत नसते. म्हणून काही ठराविक तिथींना ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतात आणि म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता कुंकू जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक पूजेमध्ये कुंकवाला महत्त्व आहे आणि तेवढीच महत्त्वाची आहे ती म्हणजे हळद. तशीच हळद ही पिवळ्या रंगाची आहे. श्रीहरी विष्णूंना सुद्धा हळद प्रिय आहे, माता लक्ष्मीला सुद्धा हळद प्रिय आहे. तसेच आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा हळद जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद.
याप्रमाणेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी अजून काही वस्तू टाकू शकतो तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकतो तर त्यामुळे काय होतं तर बाहेरील नजरबाधा जी आहे तर ती नष्ट होते, वाईट शक्तीपासून आपले संरक्षण होते. तसेच आपल्या मनातील, आपल्या शरीरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते आणि म्हणून आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी येतो. आपण कपाळावरती बघा हळद लावत असतो तर त्याप्रमाणेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा चिमूटभर हळद टाकतो तर आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा आपल्या शरीराला सुद्धा याचे फायदे होत असतात. आपल्याला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जे आहे तर ते सुद्धा लाभते. याप्रमाणेच आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट येऊ नये, कोणतीही अडचण येऊ नये तर असे प्रत्येकाला वाटत असते. किंवा आपल्याला कधी कधी शत्रूचा त्रास असतो, शत्रू पीडा असते, तर शत्रुदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी सुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकू शकतो. तर हळदीप्रमाणेच अजून कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो तर कापूर. कापूर नकारात्मकता नष्ट करण्याचं खूप महत्त्वाचं काम करतो, त्यामुळे तुम्ही थोडासा कापूर जो आहे तर तो बारीक करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल. 4 थेंब गंगाजल तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी नक्कीच टाकू शकता किंवा तुम्ही गुलाबजल जे आहे तर ते टाकू शकता, गुलाब अत्तर टाकू शकता किंवा थोडंसं मीठ टाकू शकता. मीठ जे आहे बघा ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करू शकतं. त्याप्रमाणे जे देशी गाईपासून बनवलं जातं ते म्हणजे पंचगव्य, तर ते पंचगव्यसुद्धा तुम्ही या दिवशी तुमच्याकडे जर ते अवेलेबल असेल तर तुम्ही तुमच्या अंगाला लावू शकता आणि यानंतर स्नान करू शकता. तर या ज्या वस्तू आहेत या वस्तूंचा वापर जर आपण स्नान करताना केला तर याचे आपल्याला शारीरिक आणि मानसिक फायदे जे आहेत तर ते होत असतात. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला स्नान केल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. यानंतर आपल्याला विठ्ठलाची किंवा श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजासुद्धा करायची आहे. परंतु काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही या दिवशी चुकूनही करू नयेत. त्यामध्ये प्रामुख्याने आहे ते म्हणजे या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही. या दिवशी कोणतीही जीवहत्या करू नये, अगदी मुंगीसुद्धा आपल्याला या दिवशी मारू नये. कारण काही चुका जर आपण केल्या तर आपल्याला व्रताचे कोणतेही फळ मिळत नाही आणि म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या नसतात. तसेच या दिवशी आपल्याला दिवसा झोपू नये, या दिवशी बेडवरती झोपू नये, जमिनीवरती अंथरूण टाकून झोपावे. या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत, महिलांनी केस धुवू नयेत, तेल जे आहे तर ते सुद्धा केसांना या दिवशी लावू नये. तसेच या दिवशी तुम्ही जर उपवास करत नसाल तर जेवणामध्ये तांदळाचे सेवन करू नये, तांदळाचा भात किंवा तांदळापासून बनलेले पदार्थ खाणे टाळायचं आहे. या दिवशी तुम्ही जरी उपवास करत असाल तरी सुद्धा रेडीमेड ज्यूस घेणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच या दिवशी साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. तळलेले मसालेदार पदार्थ या दिवशी खाऊ नयेत. बाहेरून जर कोणी काही तुम्हाला खायला देत असेल तर ते सुद्धा तुम्ही खाऊ नये. तुम्ही प्रसाद घेऊ शकता, परंतु इतरांकडून खास करून शत्रूकडून काही दिलं गेलं तर ते खाऊ नये. या दिवशी पान खाऊ नये. या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, तुळशीला जलर्पण करू नये, तुळशीला स्पर्श करू नये.
कोणावरतीही रागावू नका, मन शांत ठेवा. हिंसा, अन्याय या गोष्टी करू नका. या दिवशी खोटे बोलू नका, चाडी चुगल्या करू नका, चोरी या दिवशी करू नये. घरामध्ये वाद, कलह, भांडण करू नये. घरातलं वातावरण सकारात्मक ठेवायचं आहे आणि या दिवशी आपल्याला दुराचार करायचा नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाशीही वाईट आपल्याला वागायचं नाही. तर अशा काही बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला या दिवशी नक्की पाळायच्या आहेत.